जर का घरामध्ये कोणची भाजी नसेल किंवा तुम्हाला घरात जी भाजी केली ती भाजी आवडत नसेल किंवा तुम्हाला काही चटपटीत खायचं आहे तर हे रेसिपी ट्राय करा. kandya che chutney एवढी भारी लागते, एकदम इन्स्टंट आहे, खूप लवकर होते, फक्त दोन ते तीन मिनिट लागतात हे करण्यासाठी. कोणी पण बनवू शकतं, खूप इझी रेसिपी आहे. काय करायचं आहे, ते चार ते पाच कांदे घेतलेले आहेत मी मीडियम साईजचे, त्याला बारीक बारीक कट करून घ्यायचं, आपल्याला मोठं नाही कट करायचं, एकदम बारीक बारीक असा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचा, थोडा पण असा मोठा वगैरे ठेवायचा आहे. हे बघा अशा प्रकारे मस्त बारीक बारीक असा कट करून घ्यायचा, चॉपरने चॉप पण करू शकतो आपण याला. तर कांदा मी पूर्ण कट करून घेतलेला आहे. नंतर आपल्याला लसूण सोलून घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये लसूण पण थोडासा ॲड करायचा आहे, तर लसूण छान अशी टेस्ट येते. नंतर आपल्याला काय करायचं, मिक्सर घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये टाकायचं आहे अर्धा वाटी शेंगदाणे. मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे मी घेतलेले नाही आहेत तिथे, भाजलेले पण घेऊ शकतो तसं काही नाही. त्याच्यानंतर टाकायचं आहे मध्ये लसूण आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सॉरी ह्याला ग्राइंड करून घ्यायचे. हे बघा ग्राइंड करून घेतले, छान असं पावडर झाले. आणि जास्त बारीक त्याचं असं हे करायचं नाही आपल्याला, असं दरदर असं छान मोठा मोठा असं ठेवायचं आहे कूट, कारण चव छान लागते त्या चटणीमध्ये आपल्याला. नंतर हे मिक्सरमधले जे आहे ते पूर्ण हे काढून आपल्याला या कांद्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि याच्याने खूप भारी टेस्ट लागते. तसं तर आपण लसूण वेगळा ठेचून आणि शेंगदाणे वेगळे हे करून पण टाकू शकतो. नंतर याच्यामध्ये ॲड केलेली आहे मी मिरची, मिरची ॲड केली. नंतर त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे मी मीठ आणि मिरची थोडीशीच ॲड करायची, कारण नंतर आपल्याला रेड चिली पावडर पण टाकायचं आहे. तर इथे मी दोन प्रकारचे घेतले होते, Kashmiri red chilli powder colour येण्यासाठी आणि एक नॉर्मल रेड चिली पावडर. चवीनुसारमध्ये मीठ टाकलेलं आहे. हे चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधी हे मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकलेली आहे मी थोडीशी जास्त टाकलेली आहे, कारण कोथिंबीर छान अशी चव येते. सो तुम्ही पण थोडीशी कोथिंबीर जास्त टाका आणि स्किप करू नका कोथिंबीर, खूप भारी चव लागते त्याच्याने. हे चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि साईडला गॅसवरती ठेवायचं आहे तेल तापण्यासाठी. तेल एकदम कडक गरम होऊ द्यायचं आहे. तर तडका पॅनमध्ये मी तेल ठेवलेलं आहे, कडक गरम होऊ द्यायचं, थोडं पण नॉर्मल त्याला आपल्याला तेल ठेवायचं नाही आहे, एकदम छान असा तडका बसला पाहिजे त्याला. त्याच्यामुळे हे बघा आता मस्त तेल गरम करून घेतले, मधून दूर निघत आहे थोडासा. आणि नंतर आपल्याला असं ह्याच्यावर टाकून घ्यायचं, मस्त असं याला तडका बसलेला आहे. सगळं तेल ॲड करून घ्यायचं आणि चमच्याने मस्त असं याला मिक्स करून घ्यायचं. आणि शेवटी त्याच्यावरती आपल्याला पिळायचं आहे लिंबू, कारण लिंबूने खूप छान अशी आंबट आंबट छान अशी टेस्ट येते. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशा नवनवीन छान रेसिपीसाठी. ही रेसिपी तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, चपाती, पराठे किंवा खिचडीसोबत, भातासोबत, पुरीसोबत, कशासोबत पण. सो पटकन जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.